Mr. VIVEK EXPERIMENTS आपलं सहर्ष स्वागत.
ती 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 ती.
आधुनिक खुरपं बसून ही खुरपा, उभा राहून ही खुरपा.
स्वामी आले.
या ठिकाणी मी या खुरप्यासाठी स्टीलचं, प्युअर स्टीलचं पाते वापरलेलं आहे. त्याला अशा प्रकारे दात्र्या पाडलेल्या आहेत. या दात्र्या विशिष्ट पद्धतीने कट करून त्याला विशिष्ट अशी धार दिलेली आहे. ही जी पाती आहेत ही सहसा जमिनीमध्ये झिजत नाहीत किंवा त्यांची धार जात नाही. अशा पद्धतीनं ही जी पातं तयार केलेलं आहे, या पात्याला दुसऱ्या बाजूने म्हणजे यू आकाराचं स्टीलचीच पट्टी बसवलेली आहे आणि ही स्टीलची पट्टी यू आकाराची बसवून एका मूठ आपण मूठ तयार करणार आहोत. त्या मुठाला नटाच्या नट लावून पुढचा जो भाग, हा जो भाग दिसतो तो आपण काढून बसून खुरपू शकतो. आणि ह्या नटापासून जो पाठीमागचा जो भाग आहे तो जर आपण पाईप काढला, पाईप जर जोडला तर आपण उभा राहून सुद्धा आपण खुरपू शकतो. बघा, या ठिकाणी आपण छानपैकी गवत खुरपून काढत आहोत. इतकं मस्त आणि सुपर चालतं की तुम्हालासुद्धा हे सहज करता येईल. आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. पहा.